नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर माझं व्लॉगिंगचं चॅनल आहे, तर माझ्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला माझी लाईफस्टाईल शेअर करत असते. तर यामध्ये मी रेसिपी किंवा मग मी कुठे फिरायला गेले तर मग कधी कधी ट्रॅव्हलिंग व्लॉग असतात, तर असे खूप छान छान व्हिडिओ मी बनवत असते. तर तुम्हाला माझ्या चॅनलवर सर्व प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आजसुद्धा मी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. खरं तर हा विषय मांडायला थोडासा उशीरच झालेला आहे, पण आजच्या तरुण पिढीपर्यंत हा विषय मांडणं पण गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वराच्या स्कूलमध्ये शिवाजी महाराजांचं थोडक्यात जीवन कसं होतं त्याच्यावर आधारित नाटक बसवलं होतं, तर ते मी शूट केलेलं आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. खरं तर हा व्हिडिओ यायला बराच उशीर झालेला आहे, पण आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तर शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला मग जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ शेअर करते. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ चालू करायच्या आधी मी तुम्हाला चार ओळीमध्ये आपल्या शिवाजी महाराजांचं वर्णन सांगत आहे. तर सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. तर शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. चला मग आता जास्त वेळ न घालवता तुम्ही पुढचा जो व्हिडिओ आहे स्कूलमधला तो पहा.
ओवी ग जाधवांच्या जिजाला, शहाजी संगे शिवनेरीवर संसार थाटला. दुसरी माझी ओवी ग शहाजी राजांना, जपला त्यांनी मराठीपणा शह देऊन मुघलांना. तिसरी माझी ओवी ग भोसल्यांच्या जिजाईला, सुकुमार बाळ त्यांनी जन्माला घातला. चौथी माझी ओवी ग त्या बाळ मावळ्याला, स्वराज्याची शपथ घेऊन साथ दिली राजाला. पाचवी माझी ओवी ग गुरुमाता जिजाबाईंना, आदर्श शिक्षण देऊन त्यांनी इतिहास घडवला. सहावी माझी ओवी ग शिवरायांच्या कार्याला, माणसांची पारख करून उभारले राज्याला. सातवी माझी ओवी ग शिवाजींच्या राज्याला, मराठ्यांना वाली नव्हता त्यांना राजा मिळाला. आठवी माझी ओवी ग शिवरायांच्या कार्याला, स्वराज्याच्या निर्मितीतून आनंद त्यांनी उधळला. नववी माझी ओवी ग सर्व शिव भक्तांना, त्यांचे विचार ध्यानी घ्या जय जयकार करताना, जय जयकार करताना, जय जयकार करताना.
आपण छान कार्यक्रम पाहूयात. जगभरात प्रख्यात आहे भारतभूमीची गाथा, जगभरात प्रख्यात आहे भारतभूमीची गाथा. या पावनभूमीत दडलीये वीरांच्या बलिदानाची गाथा, वीरांच्या बलिदानाची गाथा. इयत्ता चौथीचे विद्यार्थी आपल्या समोर सादर करत आहेत शिवाजी महाराजांच्या जीवनातील काही प्रसंग. सर्वांनी शांत बसून त्याचा आस्वाद घ्यावा. बहु असोत सुंदर संपन्न की महा, बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला महाराष्ट्र, सुजलाम सुफलाम असा माझा महाराष्ट्र. पण या महाराष्ट्राच्या वैभवाला ग्रहण लागलं ते आदिलशहा आणि निजामशहा या सुलतानांचं. त्यांनी महाराष्ट्राची वाटणी केली आणि रयतेचा छळ सुरू झाला. सगळीकडे अंधाधुंदी माजली होती. सुलतानाचे सैन्य कधीही यायचं आणि सर्व काही नष्ट करून जायचं, सर्व काही उद्ध्वस्त करून जायचं. रयत अगदी त्रासून गेली होती. सगळीकडे अंधाधुंदी माजली होती. रयतेच्या मनात आता एकच प्रश्न होता, आम्हाला वाली कोण? कोण आमचं संरक्षण करणार? ते देवीकडे साकडं घालत होते, हे देवी आम्हाला कोणीतरी वाली पाठव. आणि देवीनं रयतेचं गाऱ्हाणं ऐकलं. देवीनं रयतेचं गाऱ्हाणं ऐकलं. शालिवाहन सके 1551 फाल्गुन वैद्य तृतीयेला म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी ग्रहमंडलातील सूर्याचा छत्रपती शिवरायांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर. सगळीकडे आनंदी आनंद झाला, सगळीकडे आनंदी आनंद झाला. सांगा सांगा, शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीच्या आशीर्वादाने झालेल्या या बाळाचं नाव शिवाजी, शिवाजी.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गड्यांनो, आता आपलं एकच ध्येय, हिंदवी स्वराज्य. तुमचे, माझे, साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. चला या रायरेश्वराला साक्ष ठेवून शपथ घेऊ. हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण सारे पूर्ण करूया. हिंदवी स्वराज्य स्थापन करूया. हिंदवी स्वराज्य स्थापन करूया. तानाजी, सूर्याजी, येसाजी कंक, मुरारबाजी, जिवाजी महाला असे निष्ठावंत स्वामी भक्त, त्यांचे मित्र आणि सर्व स्वामी भक्त मावळे यांच्या साथीने शिवरायांनी स्वराज्याची घोडदौड सुरू केली. कोंढाणा असे किल्ले घेत घेत स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. पण तेवढ्यात एक भलं मोठं संकट आलं आणि ते संकट म्हणजे अफजल खान. अफजल खान म्हणजे जणू जीता जागता सैतान. आणि आता या अफजल खानाला शिवाजीराजे कसे तोंड देतात ते आपण पुढील प्रसंगामधून पाहूया. अफजल खान.
सेने दरबारी पुसके बह गेले. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने.
या नाव त्याचा अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याच गोड दळ पायदळ, फौज फाटाला बक्कळ, अंगीत हा हत्तीच पळ, पाहणारा खातो चळचळ. कोण कोण रोखणार हे वादळ? खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब, आपला पूत मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत.
दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, मन झाला गहिरी जिल्हाची जिल्हाची. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी पिचवा ठेकेला, पोटामंदी पिचवा ठेकेला, वाघानं खालचा मारा केला, वाघानं खालचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा गेला खानाचा कोटा बाहेर.
तर अशा प्रकारे शाळेमध्ये विविध उपक्रमाद्वारे जे आपले थोर विचारवंत असतात त्यांचे जे काही कार्य वगैरे असतात ते असे नाटकाद्वारे सादर केले जातात आणि मुलांसाठी हे मोटिवेशनल आहे आणि हे शेअर करणं पण गरजेचं आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? ॲक्च्युली हे नाटक किंवा व्हिडिओ नसून हे आपल्यासाठी एक प्रेरणा आहे. तर असं समजून सगळ्यांनी हे व्हिडिओ पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर चला मग लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या.